बोलतो सर.
ओके ओके, नमस्कार सर.
हिंदीत पण. हं.
सर, आपण आज सकाळी वर्कआउट केला सर?
हो सर, ओला आहे आता.
Yes, okay.
घामाने भिजलोय.
So sir, okay, किती दिवसापासून जॉईन आहे? तुमचं नाव सांगायचं सर, आपण किती दिवसापासून जॉईन आहात?
सर, मी अनिल चव्हाण, अनिल चव्हाण, कल्याणला असतो, एक टीचर क्षेत्रामध्ये आहे. आणि मी 2 महिन्यापासून जॉईंट आहे सर.
ओके, सो 2 महिन्यापासून तुम्ही डेली एक्सरसाइज करताय सर सकाळच्या पहाटेच्या कॉल?
हो, डेली आहे सर, डेली आहे, डेली.
ओके, आणि call starting start to end म्हणजे अफर्मेशन टू रिझल्ट शेअरिंग इथपर्यंत तुम्ही थांबता सर?
हो, शेवटपर्यंत असतो सर.
ग्रेट. सो याचा अर्थ त्यांची
7 वाजता मी हा 7 वाजेपर्यंत असतो.
याचा अर्थ 100% अटेंडन्स आहे. तर सर, तुम्ही सांगायचं की 2 महिन्यांपूर्वी तुम्ही काय चॅलेंजेस घेऊन आला होतात आणि कशा पद्धतीने काय तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह बदल झालेले सर?
हो सर, मला बीपीचा त्रास जवळ 2-3 वर्ष बीपीचा त्रास आहे. पण पाठीमागच्या एक वर्षापासून शुगर मी होतो, पण 2-3 महिन्यापासून मला शुगरच्या 2 टाइमच्या गोळ्या चालू झाल्या होत्या.
ओके ओके, शुगर स्टार्टअप झाली सर.
हो हो.
तुमचं वय किती आहे सर?
माझं 58 एज.
58 एज आहे तुमचं. आणि आता ती बघा, 58 एज आहे, तर आज जे तुम्हाला चॅलेंजेस झालेले आहेत सर, ते तुमच्या आजच्या याच्यावरून नाही, तर तुम्ही आतापर्यंतची जी जुनी तुमची लाईफस्टाईल होती त्या लाईफस्टाईलचं तुम्हाला मिळालेलं हे फळ आहे की कुठेतरी काहीतरी आपल्याकडून चुकलं होतं.
हा. हो हो हो.
ज्या वयामध्ये आपल्याला एक्सरसाइज करणं गरजेचं होतं, चांगल्या गोष्टी आपल्या आहारामध्ये समावेश करणं, हा मग आपण त्यावेळेस काय करत होतो, कुठेतरी आपला जॉब आहे, कुठेतरी आपल्याला फॅमिली आपल्यावरती जबाबदारी आहे, मग आपल्याला वेळ मिळत नाही.
होतच नव्हते सर, होतच नसायचे.
वेळ मिळत नाही ह्या कारणाने आपण त्यावेळेस चुकलो, तर त्याचं रूप आहे समजा. तर सर, आता 2 महिने झाले या फॅमिलीमध्ये जॉईन झाला, तर काय कशा पद्धतीने तुम्ही तुमचं शेड्यूल चेंज केलं आणि काय तुम्हाला बेनिफिट झाले का?
हो हो सर. शेड्यूल सकाळी तर आहे, पण खाण्याचं बऱ्याचशा मी नियम बदललेत सगळे. पूर्वीच्या काळी खाण्यावर काही नियंत्रण नसायचं, आता मात्र सगळे व्यवस्थित नियम बदललेत खाण्याचे.
काही तुमचं सर वेट लॉस झालाय सर या फॅमिलीमध्ये येऊन तुमचा?
आणि वेट लॉस झालेला आहे, वेट लॉस आहे, पण सगळ्यात महत्वाचं माझी शुगरची गोळी बंद झाली पूर्णपणे. लो शुगर यायला लागलं सर.
क्या बात, म्हणजे 2 वर्षापासून जी गोळी चालू होती तुमची, तर ती आता बंद झाली.
लगेच 2 महिन्यात बंद झाली.
यासाठी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतलाय सर?
नाही, डॉक्टरांनीच बंद केली, मी नाही बंद केली सर.
हा, यस, गुड.
मी एक टायमाची नाही बंद केली सर.
हा, तर लक्ष घ्या सगळ्यांनी, गोळी चालू केली होती डॉक्टरांनीच, कारण की त्यांचा हेल्थ रिपोर्ट पाहून, आणि गोळीच बंद केलेली आहे डॉक्टरांनीच त्यांचे हेल्थ रिपोर्ट पाहून. सो हा जो रिझल्ट आलेला आहे त्यांच्या दिनचर्या त्यांनी चेंज केली, लाईफस्टाईल चेंज केली, त्यांचे खानपान चेंज केलं, एक्झरसाइजला ऍड केलं त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये आणि त्याच्यामुळे त्यांना हे बेनिफिट झाले. त्यांचा बीपीची जी गोळी होती तर ती त्यांना कमी केलेली. बरोबर आहे सर?
हो, आणि बीपीची कमी झालेली आहे, शुगरची पूर्ण बंद झाली.
ओके. बीपीची कमी आणि शुगरची टोटल बंद.
हा, बीपीची 2 टाइम होती, ती एक टाइम वर आली बीपीची, आणि शुगरची पूर्णपणे बंद झाली.
ओके. तर सर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. ही जी आज जे तुमचं म्हणजे हा जो तुम्हाला रिझल्ट आलेला आहे, हा रिझल्ट तुम्हाला आता किती दिवस टिकवून ठेवायचा आहे हे अवलंबून आहे तुमच्या आजच्या ह्या lifestyle.
तर life time, life time, life time.
जर का तुम्हाला लाईफ टाईम टिकवून ठेवायचा आहे सर, तर आजपर्यंत 58 वर्षापर्यंत जे आपलं चुकलंय ना सर, ते आता इथून पुढे चुकून देऊ नका.
<laughs> जोपर्यंत लाईफ. हो हो.
कारण की 58 वर्ष आपण काय केलं, एक्झरसाइजला निग्लेक्ट केलं, बरोबर आहे?
नाही नाही,
एक्झरसाइजला निग्लेक्ट केलं आणि आळशी आपली लेझी लाईफस्टाईल म्हणता येईल की सकाळी रात्री लेट नाईट जागणं, सकाळी उशिरा उठणं, तर हे जे सुरू होतं ना, तर हे आता कंटिन्यू आता बंद ठेवायचं आणि आपलं सकाळचा एक्झरसाइज तुम्हाला डेली तुम्हाला कंटिन्यू करायचा.
ती डेली चालू आहे.
त्याचबरोबर आउटसाइड फूड.